तर Kalyan Dombivli परिसरात देखील पावसानं तासभर जोरदार हजेरी लावली आणि त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. तर दुसरीकडे या तासाभराच्या पावसानं केडीएमसीच्या नालेसफाईच्या दाव्याची पोलखोल केली आहे. डोंबिवली पश्चिमेकडील यावेळेस एच वॉर्ड जो आहे त्या शेजारील रस्त्यावर जवळपास गुडघाभर पाणी साचलं होतं आणि या रस्त्यावर दरवर्षी पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याच्या समस्या समोर आलेल्या आहेत. पण केडीएमसी कडून मात्र या रस्त्याबाबत कोणतीही उपाययोजना केली जात नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. आणि यावेळेसचा आढावा घेतला होता आमचे प्रतिनिधी Abhijeet Deshmukh यांनी.
Kalyan डोंबिवलीसह आजूबाजूच्या परिसरात गेल्या काही दिवसांपासून पावसाची ये-जा सुरू होती. मात्र आज सकाळी जोरदार पावसाने हजेरी लावली. त्यानंतर काही तास पावसाने विश्रांती घेतली व एक तासाभरापासून कल्याण डोंबिवलीमध्ये जोरदार पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. तब्बल तासभर हा पाऊस कोसळत होता. या अवघ्या तासा दोन तासाच्या पावसामध्येच ही परिस्थिती पाहता Kalyan Dombivli महापालिकेच्या नालेसफाईची मात्र सध्या पोलखोल झाल्याचीच पाहायला मिळतंय. एकंदरीतच पावसाचा आत्ता पाऊस ओसरला असला तरी पुन्हा पावसाचा जोर जर वाढला तरी ह्या रस्त्यासह Kalyan डोंबिवलीमधील सखल भागात पाणी साचण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. Abhijeet Deshmukh, Saam TV, Dombivli.
तर कल्याणमध्ये तासाभराच्या पावसानं नालेसफाईच्या दाव्याची पुरती पोलखोल केलेली आहे. अनेक गाड्या ज्या आहेत, अनेक दुचाकी ज्या आहेत त्या या पावसामध्ये आणि या पावसाच्या पाण्यामध्ये कशा पद्धतीनं पाण्याखाली गेल्या होत्या ते पाहायला मिळालेलं आहे. रस्त्यांवर आपण बघतोय की तलावाचं स्वरूप आलं होतं.